नाशिक शहरात सध्या फायनान्स कंपनीचे गुंड व हॉस्पिटल व शिक्षण माफिया जगूच देत नाहीयेत. बोला जितेंद्र भावे निर्भय महाराष्ट्र पार्टी महाराष्ट्र अशा प्रकारचे बॅनर शहराच्या मुख्य रस्त्यांवरती सिग्नलवरती झळकावून रात्रीच्या सुमारास नागरिकांना आकर्षित करीत होते. मुख्य रस्त्याच्या कडेला उभे राहून अशा प्रकारचे बॅनर रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना व प्रवाशांना दाखवत होते. लोक राजकारण टीमच्या चमूने विचारले असता त्यांनी अधिक माहिती देताना सांगितले की,
ज्या पद्धतीनं व्यापारात आणि नोकरीत लोकांना सेटबॅक मिळालेला आहे त्याचा गैरफायदा खाजगी सावकार घेत आहेत. आणि मला लाज वाटते, माझ्या नाशिकमध्ये 100ला 40 रुपये महिन्याला खाणारे खाजगी सावकार आहेत, ज्यांना रक्तपिपासू किंवा महाराक्षसी वृत्तीचे लोक म्हणायची गरज आहे. त्या लोकांपासून सावधान होण्यासाठी आणि त्याच्यानंतर या सगळ्या बँकिंग क्षेत्राची लागलेली वाट म्हणजे नॅशनलाइज बँकांमधला आळस, कामचुकारी आणि भ्रष्टाचार, त्याच्यामुळे पैदा झालेल्या कोऑपरेटिव्ह आणि कोऑपरेटिव्ह बँका आणि पतसंस्था, त्याच्या आडून त्यांची चाललेली खाजगी सावकारी आणि याचाच गैरफायदा घेत RBIची थातूरमातूर परवानगी घेऊन पैदा झालेल्या खाजगी फायनान्स कंपन्या हर प्रकारे सामान्य जनांना लुटतायत आणि त्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. इल्लिगली लिगल सगळा धंदा यांचा बिनबोभाट सुरू आहे. लोक मुळासकट उपटले जात आहेत. त्यांच्या मागं निर्भय महाराष्ट्र पार्टी मनापासून उभी आहे आणि या सगळ्या संस्थांना धडा शिकवण्याचं काम आम्ही करणार आहोत. असे जे लोक आहेत ज्यांना आवाज नाही त्यांना आवाज देण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे करेल आणि या सगळ्या संस्थांच्या आडून चाललेली जी खाजगी सावकारी आणि जी सामान्य माणसांची जी लूट आहे ती थांबवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शिक्षण माफिया, शिक्षण सम्राट आणि शिक्षण महर्षी हे शब्द हद्दपार झाले आणि शिक्षण माफिया हा शब्द रूढ झालेला आहे. तर हे शिक्षण माफिया पकडण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी अहोरात्र करते. तर असे जे कोणी लोक असतील, जे अन्यायग्रस्त असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही एकालाही सोडणार नाही. तुम्हाला उपचार मिळत नाही आम्हाला सांगा, तुम्हाला LC मिळत नाही आम्हाला सांगा, आम्ही ते ताबडतोबीनं तुम्हाला मिळवून देऊ. खरं तर ही सेवा क्षेत्र आहेत, पण प्रचंड मोठ्या प्रमाणावर नफेखोरी चालू असल्यामुळे अशा प्रकारची मदत कोणाला हवी आहे का असं विचारण्याची वेळ निर्भय महाराष्ट्र पार्टीवर येते. म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी रस्त्यावर उतरून जनतेशी संवाद साधते आणि डोळ्यात डोळे घालून त्यांच्याशी बोलते.
ब्युरो रिपोर्ट, lokrajkaran, Nashik.